बघा, मी पहिल्या दिवशी सांगितलं की ज्यांनी पक्षाशी बेईमानी केली, गद्दारी केली, त्या लोकांना सोडलं जाणार नाही आणि अशा व्यक्तीला कुठेही पक्षामध्ये आता स्थान राहणार नाही. आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला आम्ही पाहिलं ते आम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे. इथे एक एक दोन दिवसामध्ये वरिष्ठांचे आदेश आल्यावर तातडीनं कारवाई केली जाईल.
ना ना किती आमदार फुटलेत?
तुम्हाला आता आम्ही ते आकडा सांगतो आहे, तुम्हाला तेच सांगत आहे की आपल्याला जे वरिष्ठांकडे आम्ही तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये जे काही लोकांनी गडबड केलेली आहे ते आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे. त्याचा आकडा आपल्याला तिकडून वरतून आदेश आल्यानंतर आपल्याला कळेलच.
तुम्हाला शक्यता होती हे फुटेल, त्यानुसार तुम्ही काही प्लॅनिंग केलं होतं की काय मार्किंग वगैरे?
पण ज्या
बघा, आम्ही सगळ्या आमदारांना आम्ही बाकीच्या लोकांसारखं काही दाबून ठेवलेलं नव्हतं. आम्ही त्यांना सगळ्यांना आमचा विश्वास होता. मागच्या निवडणुकीमध्ये जी काही गडबड झाली ती दुसऱ्यांदा करणार नाही असा आमचा विश्वास होता. पण या लोकांनी काँग्रेस पक्षाचा विश्वासघात केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही जी काही स्ट्रॅटेजी मतदानाची उपयोगात आणलेली होती त्या स्ट्रॅटेजीमध्ये जी कोणी बदमाशी केली ती त्या ठिकाणी आयडेंटिफाय झाली.
पण या आमदारांवरती कारवाईचं स्वरूप कसं असणार आहे, कशा पद्धतीने ही कारवाई केली जाणार आहे?
भाजप
कारण दोन हजार बावीसला पण जी विधान परिषदेची निवडणूक झाली होती त्यामध्ये पण फुटल्या अशा स्वरूपाचे फुटले होते आणि दोन हजार चोवीसला पण तीच पुनरावृत्ती झाली.
तर म्हणून आता त्यांना आता काही स्थान नाही. तुम्हाला ते सुरुवातीला सांगितलेलं आहे की वरिष्ठाकडून आता जे काही आदेश येईल त्याचं पालन केलं जाईल.
काही आमदारांची
पण हे जे फुटलेले आहेत तर भाजपचं म्हणणं असं आहे की वातावरण काय बदललेलं नाही आहे, उलट काँग्रेसचे आणि इतर आमदार खूप आमच्याकडे यायला इच्छुक आहेत.
ठीक आहे, तर घोडाबाजार करणारी, भ्रष्टाचाराने पैसा कमवलेल्या लोकांना आता हा घमंड आहे, पण जनतेच्या दरबारात त्यांचा घमंड उतरणार आहे. कॅगचा रिपोर्ट अधिवेशनाच्या शेवटच्या पूर्वसंध्येला आला, त्या दिवशीच आम्हाला सकाळी मिळाला असता तर त्या दिवशीच त्यांचं पितळ, कारण की जे काही आरोप आम्ही लावत होतो की या राज्याला यांनी कर्जबाजारी केलं, राज्याच्या जनतेवर कर्जाचा बोजा चढवला, महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या लोकांनी करवल्यात आणि अखेरी कॅगनी सी ए जीनी अखेरी तोच रिपोर्ट दिलेला आहे. आरोप नाही, आता ही वस्तुस्थिती आहे. आता तर हा सी ए जीचा रिपोर्ट आठ लाख कोटीच्या कर्जाचा आहे, पण पुन्हा एक लाख कोटी कर्ज पुन्हा यांनी आणि जवळपास नऊ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर लादून महाराष्ट्रामध्ये महागाईचा बोजा आणि कर्जाचा बोजा जनतेवर लादणाऱ्या या सरकारला जनता माफ करणार नाही. आणि म्हणून हे आकड्याचे जे गणित होते त्या कारण की यांची सुरुवातच दोन हजार एकोणीसमध्ये पहाटेचं सरकारपासून झालेली होती आणि भाजपला जे एकशे पाच आमदार जनतेने चुकून निवडून दिलेले होते, पहिल्यांदा निवडून दिलेले होते, त्याचा दुरुपयोग भाजपने कसा केला आणि या महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला, शाहू फुले आंबेडकर विचाराला कशी काळीमा लावली, ते एकोणीस ते चोवीसपर्यंत, चोवीसच्या शेवटच्या दिवशीपर्यंत यांनी कशा पद्धतीचं सत्तेचा माज आणि भ्रष्टाचाराने कमवलेला पैशाचा माज कसा माजवला तो जनतेने पाहिलेला आहे. त्याच्यामुळे आता त्यांना घमंड करू द्या, पण जनतेला आता हे सगळ्या गोष्टी पुराव्यासहित माहीत झालेल्या आहेत. त्यामुळे यांना आता जनता माफ करणार.
काही आमदारांची जी नावं जी आहेत ती माध्यमांमध्ये चर्चेत आहेत, तर ते आमदारांचं असं म्हणणं आहे की आमच्या नावाची कुठेतरी बदनामी केली जाते, ती आम्ही थांबवा.
आम्ही कुठलेही आमदारांची नावं सांगितलेली नाही, कोण माध्यम काय दाखवत आहे त्याची आम्हाला माहिती नाही.
पण काय समिती गठीत करून चौकशी झाली पाहिजे काय?
नाही, याला समिती नाही आहे, याला आम्ही बिन जे काही आम्ही या आमदारांना जे काही मार्किंग दिली होती त्याप्रमाणे ज्या आमदारांची मतं तशी नाही आहेत ती आमदार आम्हाला सापडलेली आहेत. त्याच्यामुळे पण आत्ता कुठल्याही माध्यमाला कुठल्याही आमदारांचं नाव आम्ही डिस्क्लोज केलेलं नाही.
ते सातपेक्षा जास्त आहेत की सात आमदार आहेत ते?
विधानसभेचा
नाही, आम्ही सांगितलं ना तुम्हाला, आकडा येईल आता हायकमांडचा आदेश.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एक सर्वे आलेला आहे, त्यामध्ये भाजपच मोठा पक्ष आहे, परंतु महाविकास आघाडीचं सरकार जे आहे ते दोन हजार चोवीसला येईल असा एक सर्वे आहे.
बघा, भाजप कुठून मोठा पक्ष होईल मला माहिती नाही. भाजपचे आत्ता आपण पाहिलेत लोकसभेतही त्यांचं जो गड होतं त्या गडामध्ये त्यांना मतं नाही आहेत. विदर्भ त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. त्यामुळे भाजप मोठा पक्ष होईल असं मला वाटत नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे दोनशे पंचवीसपेक्षा जास्त आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून येतात.
छगन भुजबळांनी एक आरोप केलेला आहे.
काय घोडेबाजार झालाय तुम्हाला तुम्ही म्हणताय?
छगन भुजबळांनी ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत एक सर्वपक्षीय बैठक होती, त्या बैठकीला विरोधक उपस्थित राहिले नाहीत कारण शरद पवारांनी किंवा बारामतीतून त्यांना फोन आले, त्यामुळे हे सगळे विरोधक आले नाहीत, अशा पद्धतीची टीका आज शरद पवार छगन भुजबळांनी केली.
मला कळत नाही, भुजबळ मंत्रिमंडळात आहे, भुजबळ जे द्वेषाचं राजकारण करतात आणि काही मंत्री दुसऱ्या बाजूचं द्वेषाचं राजकारण करतात. महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये हे कसं भांडवतात आहेत हे आपण पाहतोच आहे. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळामध्ये शाहू फुले आंबेडकर विचाराला कसं संपवलं जात होतं हे चित्र सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आम्हाला बैठकीत येण्याची गरज असं वाटतं त्यांना. आम्ही दोन बैठकीत या सर्वपक्षीय बैठकीत गेलो, त्याच्यात आमची भूमिका मांडली आणि त्या भूमिकेला आम्ही अजूनही ठाम आहोत. यांना अजून काय भूमिका पाहिजे? यांनी गुलाल उधळला मराठा आरक्षणामध्ये, त्यावेळेस आम्हाला बोललं नाही की काय चर्चा झाली. ओबीसी बरोबर हे जाऊन तिथं तलवारी पाजवत होते, त्यावेळेस हे काय बोललेत त्याची आम्हाला माहिती नाही. सरकारला आम्ही परवा विधानसभेत विचारलं की तुम्ही काय बोलणं झालं ते तर जनतेला सांगा, पण त्यांना नाही सांगायचं आहे. आखरी सरकारने रचलेलं हे पाप आहे. महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये भांडणं हे सरकारने वाढवलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये नवीन पिढीमध्ये एकमेकाच्या बद्दलचं तणाव निर्माण करून आज शाळेमध्ये सुद्धा मुलांमुलींमध्ये भेदभाव सुरू झालेले आहेत. तर हे सगळं पाप महाराष्ट्रातल्या भाजपप्रणीत एकनाथ शिंदेच्या सरकारने केलेलं हे लपलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला नाचता येत नाही म्हणून अंगण वाकडा आहे असं म्हणायला तुम्ही जात असाल तर जनतेला समजतं ना. जनता काय एवढी अनपढ नाही आहे जसं तुम्ही आहात.
नाना, शेवटचा प्रश्न, तुम्ही वारीत सहभागी होताय, कुठून आणि कोण कोण असणार आहे?
वारीमध्ये आमच्या अनेक खासदार राहतील, आमदार राहतील, सोलापूर जिल्ह्यातील अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते राहतील आणि उद्या आम्ही पूर्ण वारीमध्ये सकाळपासून त्याच्यामध्ये सम्मिलित आहोत.
राहुल गांधींचं कॅन्सल झालं असं म्हणायचं?
नाही, राहुलजीचा काही प्रोग्राम आलेला नाही.
नाना, विशालगडाचा प- प्रश्न आहे तो देखील तापलेला आहे. त्या ठिकाणी अनधिकृत जे बांधकाम झालेलं आहे ते अ, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या प- स- राज्य होतं तेव्हा झालेलं आहे, अशा प्रकारचं श- अ, आताचे पर्य पर्यटन मंत्री त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
अरे मला एक कळत नाही, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही सत्तेमध्ये काँग्रेसचा विरोध करून आलेला आहात, मग जेवढं चांगलं करताय ते तुम्हाला थांबवलं कोण होतं? तुम्ही का नाही केलं? अतिक्रमण आहे, आरोप लावण्यात काय अर्थ आहे? तुम्ही सत्तेत आहात, अजूनही दोन महिने सत्तेत आहात, दोन महिन्याच्या नंतर कधी सत्ता यांना मिळणार नाही महाराष्ट्रात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, आरोप लावण्यापेक्षा तुम्ही कृती करा ना. पण या पद्धतीनं तुम्हाला आरोप करायचा अधिकार काय? बहुमताचं सरकार आहे, पाचवी बहुमत आहे तुमच्याजवळ आणि त्याच्यामुळे याला तुम्हाला तर आरोपाला काही संधी नाही. जनता तुम्हाला सगळे प्रश्न येणाऱ्या निवडणुकीत विचारणार आहे, त्याच्यामुळे त्यांची तयारी असली पाहिजे.